मराठा आरक्षणावरती मनोज जरांगे यांच्या शांतता रॅलीचं आयोजन 6 जुलै रोजी हिंगोलीत करण्यात आले असून सुमारे 3.5 लाख मराठा बांधव आणि महिला या शांतता रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. यासाठी सकल मराठा बांधवांकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्त राहणार आहे. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी याचा आढावा घेतला आहे.
उद्या म्हणजे 6 जून रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जनजागृती शांतता रॅलीची सुरुवात होणार आहे आणि मराठवाड्यातून हिंगोलीमध्येच पहिल्यांदा सुरुवात होणार आहे आणि याची जी आता अंतिम टप्प्यावर याची तयारी झालेली आहे. मागील 10 ते 12 दिवसापासून ही तयारी हिंगोली जिल्ह्यामध्ये सुरू आहे. तर इथे हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली शहरामध्ये जागोजागी मनोज जरांगे पाटील यांचा आवाज पोहोचण्यासाठी 200हून अधिक भोंगे लावण्यात आलेले आहे. तर जागोजागी बॅनर्स लावलेले आहे आणि येथील जे मराठा समाजाचे जे मावळे आहेत यांनी पूर्ण तयारी 10 ते 15 दिवसापासून तयारी करण्यात आलेली आहे. तर आपल्यासोबत काही मराठाचे जे संयोजक आहेत वानखेडे साहेब हे आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की नेमकी कशा पद्धतीने तयारी आहे आणि कशा पद्धतीने याची व्यवस्था असणार आहे. उद्या जे मनोज जरांगे पाटील यांची जी आहे तर सभा आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण शहरामध्ये रॅली आहे, कशा पद्धतीने याचं नियोजन असणार आहे?
या ठिकाणी मराठा आरक्षण हे ओबीसीतूनच मिळालं पाहिजे यासाठीचा हा जे लढा आहे, आमचे मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी हा उभा केलेला लढा आहे आणि हा जो लढा आहे तेव्हापासून या लढ्याचे हे पाचवं पर्व आमच्या हिंगोली जिल्ह्यातून सुरू होत आहे. हे आमचं हिंगोलीकरांचं परमभाग्य आहे आणि आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, ते घेतल्याशिवाय मराठा समाज हा मागे हटणार नाही. यासाठीचं हे जनजागृती शांतता रॅली असं याला नाव देण्यात आलेलं आहे या रॅलीला आणि शांततेतच होईल. मराठा समाज हा आतापर्यंत मोठ्या भावाची भूमिका घेत आलेला आहे आणि मोठ्या भावाचीच भूमिका कायमस्वरूपी राहणार आहे.
कशा पद्धतीने हिंगोली जिल्ह्यामध्ये याचा प्रचार करण्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीने रॅलीचं नियोजन असणार आहे आणि किती संख्या याच्यामध्ये राहणार आहे आणि आता संख्या तर इथं लाखोच्या प्रमाणात पब्लिक असणार आहे, तर त्यांची व्यवस्था करण्याचे स्वयंसेवक वगैरे किती प्रमाणात असणार, काय अशी
या नियोजनामध्ये आमच्या हिंगोली सकल मराठा बांधवातर्फे जे की प्रचाराच्या माध्यमातून सांगायचं झालं तर प्रत्येक गावोगावी जाऊन या ठिकाणी प्रत्येकाच्या घरी आम्ही मूळपत्रिका वाटप केलेले आहेत आणि प्रत्येक गरजवंत मराठा या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. या आम्हाला अपेक्षा आहे या ठिकाणी 4 ते 5 लाख लोक या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी होतील आणि सर्वप्रथम मनोज जरांगे पाटील हे शिवनेरी चौकामध्ये आल्याच्या नंतर हिंगोली शहरामध्ये पदार्पण करताना तिथे भव्य आणि दिव्य असं क्रेनच्या सहाय्याने मोठा हार असेल, तिथे त्यांचं जंगी स्वागत होईल. पुन्हा ते फोर व्हीलरनेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरामध्ये येतील, तिथे ध्वजारोहण होईल. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करतील आणि तिथे उखळी तोफा जे तोफाची सलामी होणार आहे, 51 तोफाची सलामी होणार आहे आणि तिथल्यानंतर या जिजाऊ वंदना होईल आणि रॅलीला सुरुवात होईल. त्यानंतर ती रॅली तसेच जेव्हा गणपती चौक, आखरे मेडिकल, जवाहर रोडने गांधी चौकामध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच महात्मा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक तसेच इंदिरा गांधी चौकापर्यंत येणार आहेत. हे जेवढे आपले महापुरुष या रॅलीच्या मध्ये येणार आहेत त्या सर्व महापुरुषाला स्वतः जरांगे पाटील उतरून पुष्पवृष्टी करून अभिवादन करणार आहेत आणि प्रत्येक महापुरुषाच्या ठिकाणी तोफाची सलामी होणार आहे. हा जो रॅलीचा मार्ग आहे, इंदिरा गांधी चौकात आज आता इथं उभे आहोत, इथे सांगता होणार आहे. हा सर्व रॅलीचा मार्ग 200 भोंग्याच्या वर या ठिकाणी भोंगे लावण्यात आलेले आहेत. 4 मोठे बेस, 8 बेस लावलेले आहेत, मोठे कर्ण 4 लावलेले आहेत आणि या ठिकाणी मोठ्याला 6 स्क्रीन लावण्यात आलेले आहेत की ज्या पब्लिकला दिसण्यासाठी जे की गैरसोय होऊ नये, वैद्यकीय सेवा ठेवण्यात आलेल्या आहेत. पाण्याचे टँकर आहेत, 2 लाख पाण्याच्या बॉटल या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि या ठिकाणी 1500 आणि 200 महिला स्वयंसेविका या ठिकाणी स्वतः कष्ट करून या ठिकाणी व्हॅलेंटेड म्हणून स्वतः काम करणार आहेत. पोलीस बंदोबस्तही तगडा आहे, वेळोवेळी पोलीस अधीक्षकांचं सहकार्य या ठिकाणी भासत आहे आणि अशा पद्धतीचं मोठं नियोजन सकल मराठा बांधवाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. सर्व स्वयंसेवक आहेत, यांच्यासाठी प्रत्येक जण स्पॉन्सर झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी नाश्त्याची पण व्यवस्था केलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता, मराठवाड्यातील सर्वात मोठी सभा ही हिंगोली जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची झाली होती. तर आता मराठवाड्यातून सर्वात प्रथमच रॅलीचे आगमन हिंगोली मधून होत आहे, हिंगोली जिल्ह्यामधून होत आहे. तर 51 तोफाची सलामी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ त्यांना देण्यात येणार आहे आणि उद्या येणाऱ्या 6 तारखेला जी ही सभा होणार आहे या सभेला 4 ते 5 लाख मराठा समाज इथं उपस्थित राहणार आहे अशी माहिती संयोजकाकडून मिळालेली आहे. Aavesh Shaikh, MCN News, Hingoli.